आपल्याला माहिती आहे की मधल्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या होत्या. साहजिकच कुठल्याही पक्षाच्या संदर्भामध्ये घडामोडी घडल्यानंतर न्याय मागण्याच्याकरता एक पद्धत आहे, एक परंपरा आहे. त्या प्रकारे आम्ही निवडणूक आयोगाच्याकडं गेलेलो होतो आणि त्यामध्ये आम्ही पण आमचं म्हणणं मांडलं, इतरांनी पण त्यांचं म्हणणं मांडलं, त्याच्या अनेक तारखा पडल्या. सगळ्यांचं म्हणणं, वकिलांचं म्हणणं जाणून घेतल्यानंतर साहजिकच लोकशाहीमध्ये बहुमताला प्राधान्य दिलं जातं आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घड्याळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा, या सगळ्या गोष्टी आम्हा आम्ही लोकांनी जो निर्णय घेतलेला होता, मग प्रफुल्लभाई पटेल असतील, सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, बाबा आत्राम, संजय बनसोडे, आदिती तटकरे, अनिल भाईदास पाटील, आम्ही सगळ्या सहकाऱ्यांनी आणि आमच्याबरोबर असणाऱ्या पन्नास आमदारांनी जो काही निर्णय घेतलेला होता त्या निर्णयाच्या संदर्भामध्ये इलेक्शन कमिशननी निकाल दिलेला आहे. मी विनम्रपणे तो निकाल स्वीकारतो, मान्य करतो. त्यामध्ये आम्ही निवडणूक आयोगाच्या देखील आभार मानतो, त्यांनाही धन्यवाद त्या ठिकाणी देतो. चाहते हैं.
दादा, एक महत्वाचा विषय असा आहे की का
सुप्रिया सुळे यांनी एक आरोप केलेला आहे आता, म्हणजे दिल्लीमध्ये बोलताना, की अदृश्य शक्तींनी मराठी माणसाचा पक्ष पळवला, असा जो आरोप त्यांचा केला जातो, त्यावर काय म्हणणं आहे? खरंच असं स्वरूपाचं झालं का?
आम्ही सगळेजण मराठीच आहोत का रे? आपण मराठीच आहोत ना? हो. आम्ही मराठीच आहोत, त्याच्यावर पक्ष पळवायचा प्रश्न येतो कुठं? काय कुणाला काय म्हणायचं, आम्ही त्यांच्याबद्दल जास्त टीका टिप्पणी करू शकत नाही. आम्ही काम कामाचा विचार करणारी माणसं, काम करणे, महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करणे, केंद्राच्या जास्तीत जास्त योजना महाराष्ट्रामध्ये आणणे आणि नवीन पिढीला बरोबर घेऊन, वडीलधाऱ्यांना बरोबर घेऊन महाराष्ट्रामध्ये डेव्हलपमेंटच्या करता प्रयत्नशील राहणे, एवढंच आमचं काम आहे.
दोन हजार एकोणीस पासून तुम्ही कट रचत होता असं
दोन हजार एकोणीस पासूनच तुम्ही कट रचत होतात असं विरोधकांनी टीका केली.
कोण मी?
हा.
कोण विरोधक म्हणलं?
जितेंद्र आव्हाड.
हा प्रश्न पण
पा पाच आमदार
दादा, तुम्ही शिवसेनेच्या शिवसेनेच्या
त्यांनीच विचारायला सांगितलंय का आपल्याला?
दादा, पाच आमदार आणि
निकालावर असं म्हणाला होता.
मी कुठं कुणाच्याही आरोपाला उत्तर द्यायला बांधील नाही.
विरोधकांचा आरोप.
दा- दादा, आज निवडणूक
दादा, शिवसेनेच्या
सर, एक प्रश्न असा
आयोगाच्या निका निकालामध्ये
निकालावर
आहे की काही आमदार जे आहेत त्यांच्या दोन्ही गटाकडे प्रतिज्ञापत्र आहेत.
असं म्हटलेलं आहे की पाच आमदार आणि एका खासदार दोन्ही बाजूने प्रतिज्ञापत्र दिलेले आहेत. म्हणजे तुम
कुठे?
निवडणूक आयोगानं जो निकालपत्र दिलाय त्याच्यामध्ये
निवडणूक आयोगाच्या निकालामध्ये लिहून आहे तसं की पाच आमदार आणि एका खासदारानं दोन्ही बाजूने प्रतिज्ञापत्र दिली, तुमच्या बाजूने आणि शरद पवार यांच्या बाजूने.
ठीक आहे, तो तो माझा अधिक, मी त्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही.
पाची
तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे, कुणी इलेक्शन कमिशननी, आणि तो तर दिला आहे.
तो दिलाय.
अ, सुप्रीम कोर्टाच्या पुन्हा लढाईसाठी आपण तयार आहात?
हे का सगळ्या कुणाला कुठं जायचं असेल, न्याय मागण्याचा संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. उद्याच्याला त्यांच्या बाजूने निकाल गेला असता तर आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो असतो. आमच्या बाजूने निकाल लागलाय म्हणून ते सुप्रीम कोर्टात जाण्याची भाषा करतायत. ठीक आहे, सुप्रीम कोर्टामध्ये ते गेल्यानंतर आम्हालाही त्याच्याबद्दल आमची भूमिका तिथं मांडावी लागेल. आम्ही चांगले वकील देऊन ती भूमिका मांडण्याचं काम करू.
दादा, अरे जयंत दादा.
आमदारांचं संख्याबळ म्हणजे पक्ष असू शकत नाही, ज्या ज्यांच्याकडे जास्त आमदार त्यांचा पक्ष होऊ शकत नाही, असं विधान तुम्ही शिवसेनेच्या त्या सगळ्या महाविकास आघाडीत असताना केलं होतं.
अरे.
आताही तुमचं तेच मत आहे की काय सांगाल आजच्या?
एक पत्रकार मित्रांनो, तुम्ही प्रश्न विचारत असताना ह्या काळात तुम्ही असं बोलला होता, त्या काळात तुम्ही तसं बोलला होता, अशा प्रकारचे दाखले देताना प्रश्न विचारता. ह्यामध्ये आमची भूमिका फक्त आमच्याबरोबर बहुसंख्य आमदार आहेत अशातला भाग नाही. पन्नासपेक्षा जास्त तर आमदार आमच्याबरोबर आहेच, आणि ते सातत्याने, तुम्ही तर कितीतरी दिवस दाखवत होता. मला आठवत आहे की नक्की कुठले आमदार कुणाकडे आहे, नक्की कुणाच्याकडे किती आमदार आहे. तुम्ही पण चाचपणी करत होता. आम्ही शांत बसलेलो होतो, कारण आम्हाला माहिती होतं की आमदार बहुसंख्येने आपल्याबरोबर आहेत आणि आम्ही आमचं काम करत होतो. आम्ही त्याच्याबद्दल कधीही पोहापोह केला नाही आणि असं आकडे मोजून दाखवले पण नाही. आणि नंतर तुमचं तुम्हालाच कळालं की किती आमदार आज आहेत आमच्याबरोबर.